संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचं प्रस्थान झालेलं आहे. आपण बघू शकतात या ठिकाणी जे मानाचे खांदेकरी जे आहेत ते पालखीला या ठिकाणून मंदिरातून नगर प्रदक्षिणा करत आहेत. आपण बघू शकतात की माऊलींचं मोठ्या हरिनामाच्या गजरामध्ये या ठिकाणी पालखीचं प्रस्थान झालेलं आहे आणि हे गावातील जे तरुण आहेत ते पालखीला खांदा देत असतात प्रतिवर्षाप्रमाणे. आपण बघू शकतो माऊलींचं मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी प्रस्थान ठेवण्यात आलेलं आहे आणि माऊलींचं हे प्रस्थान आज नगर प्रदक्षिणा करून आज त्यांच्या आजोळ घरी म्हणजे गांधीवाड्यामध्ये आज माऊलींचा पहिला मुक्काम ठेवला जाणार आहे आणि उद्या सकाळी माऊलींचं प्रस्थान पंढरपूरच्या दिशेने पुण्याकडे होणार आहे. आणि आपण बघू शकतो मोठ्या भक्तिभावाने या ठिकाणी वारकरी जे आहेत, खांदेकरी जे आहेत ते या ठिकाणी माऊली माऊली या नामघोषामध्ये या ज्ञानोबा माऊलींच्या पालखीचं प्रस्थान या ठिकाणी होत आहे. आपण बघू शकतो माऊलींचं जे प्रस्थान आहे मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी झालेलं आहे आणि आज पूर्ण आळंदी नगरी ही माऊलींच्या या प्रस्थान सोहळ्यासाठी संपूर्ण नगरीमध्ये हरिनामाच्या गजरामध्ये ही दुमदुमली होती. आपण बघू शकतो मानाच्या दिंड्या असतील किंवा खांदेकरी असतील, बघू शकतो आपण हे दृश्य की कशा पद्धतीने या ठिकाणी माऊलींच्या या गजरामध्ये जे आहे ते या ठिकाणी भक्तिरसामध्ये तल्लीन झालेले आहेत आणि माऊलींचं प्रस्थान जे आहे आज मोठ्या मध्ये या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे. कॅमेरा पर्सन विकास सोबत दीपक चव्हाण, Sudarshan Marathi, आळंदी.